दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपले पुण्य आहे म्हणून आपण गुरुसेवेत आलेलो आहोत. आता आपल्याला गुरु बँकेत अनन्य भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि हे भक्तीचे खाते गुरुनामाची ठेवी जमा करायची आहे. या बँकेचे चालक मालक स्वतः परब्रह्म ब्रह्मांड नायक आहेत. ही नावाची ठेवी कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून पर-, परत आपल्याला असंख्य पटीने आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करून स्वामी नामाचा जयघोष तुम्ही करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, असेच प्रेम आणि भावनिक आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आज म्हणत आहेत, माझ्या लेकरा, मी जाहीर करतो की तुमची परिस्थिती एक चमत्कारिक वळण घेणार आहे. तुमची तब्येत आज नक्की सुधारेल आणि माझ्या कृपेने तुम्हाला तुमच्या हातात अनपेक्षित संपत्ती मिळेल, कारण तुमच्या घरी चमत्कार आणि आशीर्वाद आता येणार आहे. जर तुमचा स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमची इच्छा सांगा. मी स्वामींचरणी एवढीच प्रार्थना करेल की तुमची सर्व इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या जे काही मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होत आणि तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला स्वामी कायम सुखात, समृद्धीत, आनंदात ठेवत. एवढे स्वामींचरणी मी प्रार्थना करणार. एक लक्षात ठेवा की तुम्हाला डोकेदुखी, मनदुखी आणि झोप न लागण्याचा त्रास या रात्रीत आता लवकरच संपणार आहे आणि तुम्ही ज्याची वाट पाहत होतात त्या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देत आहे. पूर्वीपेक्षा तुमच्या आता चांगली परिस्थिती येणार आहे. चांगले आरोग्य आणि समृद्धी तुमच्याजवळ आता येणार आहे. होय बाळा, हा आठवडा संपवण्यापूर्वी तुम्हाला भरपूर काही गोष्टी मी प्रदान करणार आहे. तुमच्या नोकरी, आरोग्य, नातेसंबंध आणि तुमच्या जीवनातील ज्या काही चुका झालेल्या आहेत ते सुधारण्यासाठी, अनुभवण्यासाठी स्वतःला तुम्ही आता तयार करा. तुम्ही उपचार, तरतुदी, संरक्षण आणि दैवी मार्गदर्शन घ्याल, पण ते करण्यासाठी जीवन बदलणारे आशीर्वाद तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मिळत आहे आणि मी ते तुम्हाला नक्कीच देणार आहे, कारण तुम्ही माझे बाळ आहात.
तुम्हाला तुमच्या कुटुंबात अमर्याद उत्तम आरोग्य, संपत्ती आणि यश मिळवून देण्याच्या क्षमतेचा आशीर्वाद आता मी देत आहे. तुमच्या कुटुंबासाठी भाग्यवान असा एक व्यक्ती तुमच्याजवळ येत आहे. माझे देवदूत आता त्यांच्या कामाला लागले आहेत आणि तुम्हाला भरपूर काही चांगल्या गोष्टी सांगून जाणार आहेत, म्हणून त्या गोष्टी तुम्ही नीट ऐकायला पाहिजेत. स्वामींकडून विपुलता जे विलक्षण प्रभाव प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार राहा. तयार असाल तर हा संदेश आपल्या आप्तजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होतं आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार बनता आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असते. बाळा, तुम्ही देवाबद्दल कृतज्ञ राहिले पाहिजे. स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवायला पाहिजे. येणाऱ्या आठवड्यात तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडणार आहेत. तुमचे जीवन स्वामी आता आनंदाने बरे करणार आहेत, यश मिळवून देणार आहेत, तुमच्या अश्रूंना आनंदाचे ढग देणार आहेत. म्हणजे तुमच्या आनंद इतके गगनात मावेनासे होईल आणि तुमच्या उपासनेला आता उत्तर मिळेल. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे स्वामी तुम्हाला देणार आहेत आणि ते तुम्हाला विलक्षण बुद्धीसुद्धा प्रदान करणार आहेत. यश आणि चमत्कार अनुभवायला तुम्हाला नक्कीच मिळतील. मी प्रार्थना करते की तुमची सर्व कामे पूर्ण होत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, तुमची जे काही अडचणी असतील, मग ते पैशांच्या असोत, आरोग्याच्या असोत किंवा फॅमिलीच्या असोत, त्या सर्व अडचणी नक्कीच सॉल्व्ह होत, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, तुमच्यावर कोणतेही संकटे येतील तेव्हा स्वामी तुमच्या पाठीमागे नक्कीच उभे राहतील. फक्त स्वामींना तुम्ही नामस्मरणाने आठवा. स्वामींना ओढ आहे ती फक्त नामस्मरणाची, मग ते नामस्मरण तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा असे स्वामी म्हणतात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार दिसतील. माझे शब्द आज मला मार्गदर्शन करतील असे तुम्हाला वाटते आणि असे तुम्हाला दिसेल की भरपूर प्रेम, उपचार आणि आशीर्वाद प्राप्त करण्यास तुम्ही तयार झालात. यासाठी तुम्ही पात्र आहेत, ते मी तुम्हाला संपूर्ण देणार आहे आणि तुमचे संपूर्ण कुटुंब बरे होण्याचा आशीर्वाद आता मी तुम्हाला देत आहे. तुम्हाला आर्थिक चमत्कार प्राप्त होईल. जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हा सर्व त्याची गरज आम्ही पूर्ण करू.
तुम्हाला सर्व नक्की प्राप्त होणार. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, कारण आता आशीर्वाद आणि चमत्कारांचा हंगाम सुरू होणार आहे. हा ऋतू तुमच्या परिस्थितीच्या मर्यादा आणि भूतकाळातील अपयशामुळे मर्यादित नाही. हा पुन्हा शाश्वत शांती आणि उशिरा का होईना पण सर्व काही मिळवून देणारा काळ आहे. तुमचे प्रेम जीवन, आध्यात्मिक जीवन आणि आर्थिक जीवन ही तुमची आशा आहे. म्हणून पुढच्या काही मिनिटात तुम्ही अगदी आनंदी आणि निरोगी आणि मनाने श्रीमंत हो नक्कीच होणार आहात. तुम्हाला नक्कीच वाटेल की स्वामींचे आशीर्वाद भरभरून मिळत आहेत. तुमच्याकडे भरपूर पैसे असतील, पण ते पैसे तुमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा फक्त तुम्ही गर्व करू नका, अहंकार बाळगू नका. तुम्ही सर्वांना सारखेच प्रेम द्या, गरीबाला पण सारखेच प्रेम द्या. मी नक्कीच तुमच्या पाठीशी राहील. तुम्ही जी माझी पूजा अर्चना करता आणि जर तुम्ही अहंकार बाळगला तर मी नक्कीच तुमच्या पाठीशी राहणार नाही. मी तुम्हाला अशा संधी देत आहे याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. मी सर्व शक्तिमान स्वामी आहे आणि मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे. नेहमी तुमच्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच मी तुमच्या पाठीशी उपस्थित राहील. स्वामी तुमच्या आयुष्यात कायमच नक्कीच राहतील, फक्त तुम्ही विश्वास ठेवा.